अतिक्रमण हटाव मोहिमेच्या नावावर समाजात जातीय तेढ निर्माण करू नये, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने देण्यात आले निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दिनांक 19 जुलै रोजी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. कोल्हापूर येथील विशालगड येथे अतिक्रमण काढण्याच्या नावावर कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजाच्या लोकांवर अत्यंत हृदयद्रावक हल्ला करण्यात आला. मोर्चा काढण्याच्या आधी येथील मुस्लिम समाजाच्या लोकांनी प्रशासनाकडे विनंती केली होती की त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो, म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी. तथापि प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. या हल्ल्यामध्ये मस्जिद, दर्गा, मोटरसायकल, घरांची तोडफोड करण्यात आली. या हिंसाचारक मोर्चात सहभागी लोकांनी वर्तन केले, त्यामुळे समाजात जातीय तेढ निर्माण होऊ शकतो. सदर निवेदनाच्या द्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले की सदर प्रकरणात निवेदनाची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. यावेळी तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, शहराध्यक्ष इरफान खान, जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष MD Sabir, जिल्हा प्रवक्ता ॲडव्होकेट करीम खान, जिल्हा उपाध्यक्ष शेख जावेद, जिल्हा सचिव ॲडव्होकेट मोहसिन खान, तालुका अध्यक्ष महादेव पाटील, शहर कार्याध्यक्ष सिद्धार्थ लोडे यांच्यासह आदी उपस्थित होते.
पक्षाच्या वतीने, जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना एक निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. गेल्या 2-4 दिवसाआधी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो प्रकार घडला, कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड आणि गाजापूर येथे अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली महाराष्ट्र शासनाच्या वतीने असं म्हणून किंबहुना छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी जो काही मोर्चा काढण्यात आला, त्यामध्ये त्या ठिकाणी जो हिंसक वळण त्या मोर्चाला मिळालं आणि आमच्या मुस्लिम बांधवांच्या त्या ठिकाणी दर्गा असेल, त्यांचे काही दुकानं असतील, मोटरसायकली असतील, मस्जिद असेल, अशा धार्मिक स्थळांवर त्या ठिकाणी हल्ला त्या ठिकाणी झाला. ही अतिशय निंदनीय बाब आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या घटनेचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.